त्याला आहे.
संगमनेरात शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्यांनाच जे मंडप आहे तो काढला गेला आणि उद्घाटन केलं गेलं. दडपशाही आहे ही सगळी.
नाही नाही खरं आहे की आंदोलन करत होते का काम व्हावं म्हणून. खरं म्हणजे मी भूमिपूजन केल्याशिवाय काम सुरू करायचं नाही असे आदेश पालकमंत्री देतात, त्यांचा मंडप उखडून टाकतात, त्यांना उचलून तुरुंगात टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे आता हे काही लोकशाहीच्या मार्गाने चाललेली गोष्ट नाही. आणि अशी दहशत, असे जे धमक्या आणि दादागिरी हा संगमनेरने कधी पाहिलेलं नाही आहे. अत्यंत बंधुभावाचं वातावरण कायम संगमनेरमध्ये राहिलेलं आहे. सगळ्या पक्षी आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकमेकाशी चांगले संबंध ठेवतो. दुर्दैवाने ही जी घुसखोरी होती आहे भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांकडून, विशेषतः आमच्या पालकमंत्र्याकडून, ती दुर्दैवी आहे.
विखे पाटलांनी तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही आम्हाला पक्षनिष्ठा शिकवू नका, तुमच्याबद्दल बरेच त्यांनी सगळे उदाहरणं दिले.
आज जाऊ दे आता, ते असं आहे की त्यांच्या त्यांच्या बाबतीत पंचवीस वर्षामुळे सात वेळा कोलांट्या उड्या मारल्या त्यांनी. ते सांगितल्यामुळे रागून काही बोलले असतील, एवढं मनावर घेऊ नका तुम्ही.
वाळूचं धोरण कुठेतरी चुकतंय का आज? सामान्यांना
पूर्णपणे वाळूचं धोरण चुकलेलं आहे, नवं धोरण चुकलेलं आहे, फसलेलं आहे. सर्वसामान्य माणसाचं वाळू मिळत नाही अशी अवस्था आहे. त्याच्यामध्ये राजकारण चाललेलं आहे, वाळू माफिया राजकारण आता करतायत, ते द दहशत निर्माण करतायत, जादा दरानं वाळू विकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि याला सगळं शासकीय संरक्षण आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे.
सहाशे रुपयांनी म्हटलं गेलं होतं, मात्र आता कुठेतरी तीच जी पाच ब्रास वाळू जवळपास दहा हजार रुपये दिली जा दिली जाणार आहे आणि वाहतूक खर्च देखील वेगळा. मग हे धोरण.
नाही नाही ब्रासला दहा हजार रुपयेपर्यंत गेलेली दिसत असेल तर आश्चर्य आश्चर्यकारक आहे. म्हणजे गरीब माणसांनी, मध्यमवर्गीयांनी घर बांधायचं का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. निवाऱ्याच्या गप्पा मोठ्या प्रमाणावर मारल्या जातात, परंतु निवाऱ्याकरता आवश्यक मदत मात्र केली जात नाही. धोरणातून दहशत वाढवणारे आणि वाळू माफिया वाढवण्याचा कार्यक्रम राज्यामध्ये जोरदारपणे चालू आहे. त्याला राजकीय वरदहस्त आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की राजकीय वरदहस्त सुद्धा त्याला आहे.